शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा नेता हा घेतो भरारी. शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा नेता हा घेतो भरारी.
आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी. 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 हे गावागावात मिळतो या मान त्याचा आहे बोलबाला.
त्याच्या कमाने गोरगरिबाला लयच आधार झाला.
हो हो, गावागावात मिळतो या मान त्याचा आहे बोलबाला.
त्याच्या कमाने गोरगरिबाला लयच आधार झाला. दादाचा स्वभाव हाय लय गोड, फिदा ही दुनिया सारी. दादाचा स्वभाव हाय लय गोड, फिदा ही दुनिया सारी.
आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी. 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 हे अन्याय वेली शासनासमोर रोखटोक बोलणारा.
हे विकासाचे काम करतो तो मान, नेता यो आमचा बरा.
हो हो, अन्याय वेली शासनासमोर रोखटोक बोलणारा.
हे विकासाचे काम करतो तो मान, नेता यो आमचा बरा. कोलखे गावाच्या रोहन म्हात्रेची दादाला साथ ही खरी. कोलखे गावाच्या रोहन म्हात्रेची दादाला साथ ही खरी.
आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी.
आपल्या गावामध्ये डोर टू डोर प्रचार करून आपण आज या चौक सभेसाठी उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी उपस्थित माझे सारे सहकारी, या परिसरातील नागरिक, मतदार हो, आपण अतिशय उदंड असा प्रतिसाद दिला त्याबद्दल सुरुवातीला आपला आभार व्यक्त करतो. आणि हाच उत्साह, हाच जोश आपल्याला 20 तारखेपर्यंत कायम ठेवायचा आहे. ज्या पद्धतीनं माझे सहकारी कलावत साहेबांनी सांगितलं, माझे सहकारी आरसीबाई घरत यांनी सांगितलं, त्या पद्धतीचं काम मला वाटतं पनवेल मतदारसंघ सोडता इतर कुठल्याही आमदारानं केलेलं नसावं अशी परिस्थिती आहे. आणि हे काम करत असताना जी जबाबदारी त्यांची आमदार म्हणून जनतेच्या सुखदुःखामध्ये त्यांना सहभागी होणं, एखादं बालंट, एखादं संकट जनतेवर आलं तर त्यांच्या हिताचं रक्षण करणं, जनहिताच्या भूमिका घेणं, या साऱ्या गोष्टी आहेत. याच्यापैकी एकही गोष्ट त्यांनी केलेली नाही. ह्याने 15 वर्ष आमदार म्हणून या ठिकाणी काम केलं, पण 15 वर्षानंतर खारघर मधल्या कुठल्याही सेक्टरला जाऊन आपण विचारलं की आपल्या घरामध्ये पाणी येतं का, तर त्याचं उत्तर नाही असं येतं. ही वस्तुस्थिती आहे. रस्ते मेन रोड सोडले, जे सिडको मेंटेन करते, तर आपण बघितलं तर सारे रस्ते खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हा प्रश्न पडावा इतके वाईट आहे. अनेक प्रमुख रस्तेही वाहतुकीला लायक नाही तशी परिस्थिती आहे. खारघर जोपर्यंत सिडको मेंटेन करत होते तोपर्यंत स्वच्छता चांगली असायची, पण प्रशांत ठाकूरांच्या महानगरपालिकेच्या हातात सिडको गेले, खारघर गेलं आणि खारघरची रया बदलत गेली. आज आपण कुठेतरी उल्हासनगरमध्ये फिरतोय, भिवंडीमध्ये फिरतोय, अशा पद्धतीचं वातावरण अभिमानानं लोक ज्या खारघरमध्ये राहायला यायचे त्या खारघरमध्ये झालंय अशी परिस्थिती आहे. रस्ते नाही, वीज नाही, पाणी नाही, गार्डन ग्राउंडचा पत्ता नाही. एखाद्या माता भगिनीला संध्याकाळी सांगितलं की आपल्या मुलीला घेऊन गार्डनमध्ये जा, ग्राउंडमध्ये जा, तर तिची हिंमत होत नाही, कारण त्या ठिकाणी गर्दुल्यांचं आणि बेवड्यांचं राज्य त्या गार्डनमध्ये आणि ग्राउंडमध्ये असतं अशी वस्तुस्थिती आहे. महिलांच्या नावानं उदो उदो करणारं हे सरकार खारघर सारख्या शहरामध्ये महिलांना या ठिकाणी सुरक्षित वातावरण देऊ शकत नाही, ही आजची वस्तुस्थिती आहे. आपल्याशी संवाद न साधता मी उद्या आपल्याशी संवाद साधतो. आपल्याला एकच विनंती आहे की 20 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये मतदान पत्रिकेवर 7व्या क्रमांकावर आपलं नाव आहे बाळाराम दत्तात्रय पाटील, निशाणी शिट्टी, त्या समोरचं बटन दाबून या ठिकाणी आपल्या सेवेची संधी मला द्या एवढी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.